प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपल्या सर्वांना सलाम. आजच्या सकाळी प्रभूच्या नावामध्ये, गौरवशाली नावामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. या आजच्या सकाळी आपण एका सुंदरशा वचनानं, देवाच्या इच्छेनं आशीर्वादित होऊया. लूकयाचं पुस्तक 18 अध्याय 14वं वचन. मी तुम्हा सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरवून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपल्याला उंच करतो तो नमविला जाईल आणि जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल. सुंदरसे वचन आज आपल्याला पाहायला मिळतं. लूक 18 अध्याय आणि 14व्या वचनामध्ये देवाची खरी पसंती काय आहे यावर भर देण्यात आलेला आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की या वचनामध्ये असं म्हणलेलं आहे की जे स्वतःला उंचवतात त्यांना नमविले जाईल आणि जे स्वतःला नमवितात त्यांना उंच केलं जाईल. येशूने दिलेल्या या संदेशाचा अर्थ केवळ आणि केवळ हाच आहे की माणसामध्ये खरी नीतिमत्ता कधी येते? नीतिमान जीवन जगल्याने किंवा इतरांशी स्वतःची तुलना करून आपण कधीच नीतिमान ठरणार नाही, कधीच नाही, नेवर. जर आम्ही स्वतःचे पाप शोधले आणि ते देवाजवळ कबूल केले आणि नरकाच्या भयानक स्थितीमध्ये जाण्यापासून वाचण्यासाठी नम्र हृदयाने देवाची दया शोधतो आणि देवावर अवलंबून राहतो, तेव्हा आम्ही त्याची कृपा प्राप्त करून घेतो. त्याच्याही पुढं म्हणजे या सर्व गर्वामुळे, स्वतःच्या मोठेपणामुळे किंवा स्वतःला उंचवल्यामुळे आपले देवाशी नाते संबंध बिघडतात. परंतु ज्या वेळेस आम्ही देवाचा शोध घेतो, स्वतःला नम्र करतो, स्वतःच्या पापांची देवाजवळ कबुली करतो, याद्वारे परमेश्वर आणि तुमचं नातं, आमचं आणि देवाचं नातं जे आहे ते संबंध घट्ट केले जातात, ते संबंध वाढले जातात, ते देवाशी आमचे योग्य संबंध निर्माण होतात. ही खूप मोठी बाब बायबल आपल्याला स्पष्ट करत आहे. लूक 18 अध्याय आणि 14व्या वचनामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला पाहावयास मिळतात आणि ते आम्ही आजच्या संदेशामध्ये पाहणार आहोत. आज खूप मोठा असा विचार आज आपण या वचनांच्या द्वारे देवाचा विचार पाहणार आहोत. नम्रता आणि नीतिमत्तेची गुरुकिल्ली या वचनामध्ये दाखवण्यात आलेली आहे. जो स्वतःच्या सर्व गोष्टींच्या वर गर्व करतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट, आपल्याकडे गाडी, बंगला, घर, दार, नोकरी, वेगवेगळ्या प्रकारचं टॅलेंट, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात, तो देवापासून अधिक आणि अधिक दूर जातो. आम्ही प्रत्येक जी गोष्ट माझ्याजवळ आहे त्याची ज्यावेळेस आम्हाला गर्व होतो त्यावेळेस आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की त्याद्वारे मनुष्य देवापासून दूर जातो. तुमच्या आणि माझ्या मनाला कदाचित या सर्वांच्याद्वारे समाधान होत असेल. इतरांना दाखवून त्यांच्याकडे नाहीत पण माझ्याकडे आहेत हे पाहून कदाचित आम्हाला समाधान वाटत असेल, परंतु या सर्व गोष्टीपासून आम्ही देवापासून दूर जातो. पण नम्र पश्चातापी हृदयाने त्याच्याकडे येणाऱ्यांना तो प्रेमाने स्वीकारतो आणि त्यांना नीतिमत्तेचे दान फ्रीमध्ये देतो. किती सुंदर बाब आहे. प्रियजनांनो, आमच्याकडे असणारी कोणतीच गोष्ट आपल्याला तारण देणार नाही हे आम्ही बऱ्याच वेळेस बायबलमध्ये ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. परंतु प्रियजनांनो, आम्ही त्याच्यावरती गहराईनं खोलवर विचार करताना दिसत नाही आणि पुन्हा आणि पुन्हा आम्हाला ज्या आमच्याकडे नाशवंत गोष्टी आहेत त्याचा गर्व आम्हाला होत असतो, परंतु याद्वारे आम्ही परमेश्वरापासून दूर जात असतो. देव गर्विष्ठांचा विरोध नेहमी करत आलेला आहे. बायबलचा इतिहास आहे, देव गर्विष्ठांचा नेहमी विरोध करत आलेला आहे. ज्यामुळे देव आपला विरोध करतो ती बाब म्हणजे माणसांना असलेला आध्यात्मिक अभिमान. आध्यात्मिक अभिमान किती महत्वाची गोष्ट. मी खूप धार्मिक आहे, मी खूप चांगला आहे. इथं जे दाखला दिलेला आहे परुषी व जकातदार, या दाखल्यामध्ये किंवा या बायबल लिखाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की परमेश्वर दोन भक्तांची जी स्थिती आहे ती या ठिकाणी दाखवत आहे. आणि म्हणून इथं एक आध्यात्मिक अभिमान असलेला एक भक्त आहे आणि एक जो आहे तो नम्र भावाने आपलं पाप कबूल करत आहे. ज्यावेळेस आम्हाला आध्यात्मिक अभिमान असतो, याद्वारे माणसामध्ये स्वतःला इतरांपेक्षा चांगले समजण्याची प्रवृत्ती निर्माण होते. म्हणून तो दुसऱ्याला स्वतःपेक्षा कमी समजत होता. या असल्या प्रवृत्ती विरुद्ध देव सर्वांना इशारा देतो. प्रत्येकाला देव या असल्या प्रवृत्तीविरुद्ध इशारा देण्यात आलेला आहे. आणि विशेषतः ख्रिस्ती लोकांना तर खूप मोठ्या प्रमाणात हे समजून घेतलं पाहिजे की आम्ही आध्यात्मिक अभिमान बाळगत आहोत काय, आम्ही इतरांना आपल्यापेक्षा कमी लेखत आहोत काय. देव नम्रजनांना उंचवतो. प्रियजनांनो, या दाखल्यामध्ये एक जकातदार आहे ज्याने मंदिरामध्ये दूर उभा राहून, बायबल म्हणतं की मंदिरामध्ये दूर उभा राहून, दूर उभा राहणं म्हणजे अत्यंत घाबरत त्या मंदिरामध्ये किंवा चर्चमध्ये तो आलेला आहे, उपासनेच्या ठिकाणी तो आलेला आहे. आणि तिथं सुद्धा आत जाऊ का नको या विचारानं, आम्ही केलेल्या पापाद्वारे देव माझा स्वीकार करेल का नाही या विचारानं, आणि मी माझे पाप कबूल करण्यासाठी मंदिरात आलेलो आहे या विचारानं तो जातो, दूर उभा राहतो आणि नम्र भावनाने आपले पाप कबूल करतो. तो नीतिमान ठरला आणि घरी गेला. चर्चमध्ये आल्यानंतर तुम्ही नीतिमान ठरून घरी जाता का? का अनेक जगिक गोष्टी ज्या देवाला आवडत नाही त्या करत घरी जाता? देवाच्या दृष्टीने नीतिमान ठरून चर्चमधून घरी जाण्यासाठी विसरू नका.
प्रियजनांनो, नम्र झालेले, हृदयातून खरोखर तुटलेले आणि दयेसाठी देवावर अवलंबून असलेल्यांना देव आपली दया दाखवण्यासाठी नेहमी तयार आहे. हेच या वचनातून दाखवलेलं आहे. जेव्हा आम्ही नम्र भावनेनं, तुटलेल्या हृदयानं दयेची अपेक्षा करून परमेश्वराच्या मंदिरामध्ये असतो, त्यावेळेस नेहमी परमेश्वर आपल्यावरती दया करायला तयार आहे. हेच या वचनातून अत्यंत जोरदारपणे स्पष्ट करण्यात आलेले आहे. स्वतःची तुलना इतरांशी न करता देवावर आपले लक्ष केंद्रित करा. प्रियजनांनो, हा शेवटचा काळ आहे. खरी आध्यात्मिकता देवाची दया आणि शुद्धीकरणासाठी देवाकडे जाणे खूप गरजेचं आहे. यातच खरी आध्यात्मिकता आहे. आम्ही स्वतः देवाच्या दृष्टीने खूप चांगले आहोत हा समज दूर करा आणि स्वतःच्या सद्गुणांची किंवा पापांची तुलना इतरांशी करू नका. पवित्र देवासमोर उभे राहण्यासाठी आपली क्षमता आपल्या चांगल्या कर्मावर आधारित नाही. आपली जी क्षमता आहे आणि आपलं जे चांगुलपण आहे, आपलं जे चांगलं काम आहे, त्यावर आमची धार्मिकता किंवा आमचं नीतिमत्व अवलंबून नाही, तर येशू ख्रिस्ताद्वारे प्रदान केलेल्या देवाच्या दयेवर आणि कृपेवर आमची नीतिमत्ता आधारित आहे. थोडक्यात या वचनाकडे आम्ही जर पाहिलं तर लूक 18:14 मधील येशूची शिकवण देवावरील आपल्या अवलंबित्वाची खोलवर ओळख आपल्याला करून देते. यामुळे आपल्याला आत्मकेंद्रित वृत्तीपासून दूर राहण्यास आणि देवाच्या कृपेने भेटणाऱ्या खोल नम्रतेकडे आपल्याला घेऊन जात असते. प्रियजनांनो, या वचनाचा आपण जर खोल सखोल आध्यात्मिक आणि नम्र भावनेनं जर विचार केला तर परमेश्वराचं हे वचन आपल्याला आत्मकेंद्रित राहण्यापासून, त्या वृत्तीपासून दूर राहण्यास मदत करते आणि सांगते. आणि त्याचबरोबर देवाच्या कृपेने आपल्याला जी नम्रता आहे ती नम्रता मिळवण्यासाठी आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जाते. आणि म्हणून या वचनावर आज आपण विचार करूया आणि आजचा दिवस आपण देवासंगती चालूया आणि इथून पुढे सुद्धा देवावर अवलंबून राहूया. देव बाप तुम्हाला आजच्या सकाळी आशीर्वादित करो. परमेश्वराची कृपा तुमच्यावर असो. आमेन. धन्यवाद.